नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत कवी केशवसुत अर्थात कृष्णाजी केशव दामले यांची तुतारी ही जुनी मराठी कविता. तुतारी या कवितेत समाजाला नव्या जाणीवा स्वीकारण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जुन्या टाकाऊ परंपरा व रूढी यांना मागे सारून समाजाने प्रगतीच्या वाटेने उत्साहाने जावे असा संदेश कवी केशवसुतांनी तुतारी या कवितेत दिला आहे. आपण चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनलवर येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑलवर क्लिक करून ठेवा. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, दीर्घजीच्या त्या किंकाळीने. अशी तुतारी द्या मज लागुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळुनी किंवा पुरुनी टाका, चढत न एका ठाई ठाका, सावध ऐका पुढल्या हाका, खांद्यास चला खांदा भिडवुनी, जुने जाऊ द्या मरणा लागुनी. प्रातःकाल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा, निज नामे त्यावरती नोंदा, बसुनी का वाढविता मेदा, विक्रम काही करा चला तर, एक तुतारी द्या मज आणुनी. हल्ला करण्या या दंभावर ह्या बंडावर, शूरांनो या त्वरा करा रे, समतेचा ध्वज उंच धरा रे, नीतीची द्वाही फिरवा रे, तुतारीच्या या सुराबरोबर, फुंकीन जी मी स्वप्राणाने. सदर जुनी मराठी कविता आपणास आवडली असेल तर लाईक करून कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया नोंदवा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.